सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद, अध्याय चौथा, भाग पहिला, ओवी संख्या 1 ते 50. आज श्रवणेंद्रियांना सुकाळ झाला, कारण गीतेसारखा ठेवा पाहावयास मिळाला. जसे काही स्वप्नच खरे व्हावे तसे आता झाले आहे. अगोदरच ही विचाराची कथा, त्यात तिचे प्रतिपादन जगात श्रेष्ठ असे श्रीकृष्ण करीत असून भक्तांमध्ये श्रेष्ठ असणारा अर्जुन ते ऐकत आहे. ज्याप्रमाणे पंचमस्वर व सुवास किंवा सुवास व उत्तम रुची यांचा गोड मिलाफाचा योग यावा, त्याप्रमाणे या कथेतील चर्चेचा योग मोठ्या बहारीचा जमला आहे. काय दैवाचा जोर आहे पहा, कारण या जोरामुळे ही अमृताची गंगाच लाभली म्हणावयाची, किंवा श्रोत्यांची जपतपादी अनुष्ठाने या कथेच्या रूपाने फळास आली आहेत. आता एकूण एक इंद्रियांनी श्रवणेंद्रियांचा आश्रय करावा आणि मग गीता नावाच्या या संवादाचे सुख भोगावे. हा अप्रासंगिक पाल्हाळ पुरे कर व कृष्ण व अर्जुन हे दोघे जे काही बोलत होते ती हकीकत सांग, असे श्रोते म्हणाले. ज्ञानदेव सांगतात की त्यावेळी संजय धृतराष्ट्राला म्हणाला, खरोखर भाग्यानेच अर्जुनाचा आश्रय केला असे म्हटले पाहिजे, कारण प्रत्यक्ष श्रीकृष्ण त्याच्याशी मोठ्या प्रेमाने बोलत आहेत. आपला बाप वसुदेव याला जे सांगितले नाही, आपली आई देवकी हिला जे सांगितले नाही, आपला भाऊ बळभद्र यालाही जे सांगितले नाही, ते रहस्य श्रीकृष्ण अर्जुनाजवळ बोलत आहे. देवी लक्ष्मी एवढी जवळ असणारी, पण या प्रेमाचे सुख तिलाही कधी दिसले नाही. कृष्णाच्या प्रेमाचे फळ यालाच आज लाभत आहे. सनकादिकांच्या आशा खरोखर खूपच बळावल्या होत्या, पण त्याही इतक्या प्रमाणात यशाला आल्याच नाहीत. त्या जगदीश्वराचे प्रेम येथे या अर्जुनावर अगदी निरुपम दिसत आहे. या पार्थाने कसे उत्कृष्ट पुण्य केले बरे पहा. त्या अर्जुनाच्या प्रीतीमुळे हा कृष्ण वास्तविक निराकार असून साकार झाला. त्या अर्जुनाची देवाशी एकरूपता मला चांगलीच पटते. नाहीतर हा योग्यांना सापडत नाही, वेदांच्या अर्थाला सापडत नाही, ध्यानाचीही येथे नजर पोचत नाही. अशी जी आत्मस्थिती तद्रूप असणारा हा श्रीकृष्ण मुळाचाच अचल आहे. पण आज या अर्जुनावर किती कृपावंत झाला आहे. हा त्रैलोक्यरूप वस्त्राची घडी असून आकाराच्या पलीकडचा आहे, पण या अर्जुनाच्या प्रेमाने कसा आटोपशीर झाला आहे. मग देव म्हणाला, अरे अर्जुना, हाच निष्काम कर्मयोग आम्ही सूर्याला सांगितला, परंतु ती गोष्ट फार दिवसांची आहे. मग त्या विवस्वान सूर्याने या योगाची संपूर्ण माहिती वैवस्वत मनूला उत्तम प्रकारे सांगितली. वैवस्वत मनूने याचे स्वतः आचरण केले आणि मग आपला मुलगा जो इक्ष्वाकू त्याला त्याचा उपदेश केला. अशी ही परंपरा मुळापासून चालत आलेली आहे. मग आणखीही या निष्काम कर्मयोगाला जपणारे राजर्षी पुढे होऊन गेले. पण तेव्हापासून आता हल्ली हा निष्काम कर्मयोग कोणालाही ठाऊक नाही. कारण प्राण्यांचा सगळा भर विषयवासनेवर पडला आहे व त्यांचा सगळा जीव काय तो या देहावर आहे. म्हणून त्यांना आत्मज्ञानाचा विसर पडला. आत्मबोधाची आस्था बाळगणारी बुद्धी आडमार्गाला लागल्यामुळे लोकांना विषय सुख अत्यंतिक सुख वाटू लागले व देहादिक प्रपंच हा प्राणाप्रमाणे प्रिय वाटू लागला. नाहीतर दिगंबराच्या गावी उंची वस्त्रे काय करावयाची आहेत? जन्मांधाला सूर्य काय उपयोगाचा सांग बरे? किंवा बहिऱ्याच्या सभेत गाण्याला कोण किंमत देणार? किंवा कोल्ह्यांच्या मनात चांदण्यांबद्दल प्रेम कधी उत्पन्न होईल काय? चंद्राचा उदय होण्याच्या अगोदरच ज्यांचे असलेले डोळे फुटतात, निरुपयोगी होतात, ते कावळे चंद्राला कसे बरे ओळखणार? त्याप्रमाणे वैराग्य नगराच्या शिवेचेही ज्यांनी कधी दर्शन घेतले नाही, विवेक कशाला म्हणतात ते त्यांना माहीत नाही, त्या मूर्खांना माझी प्राप्ती कशी बरे होईल? हा मोह इतका कसा बरे वाढला कोण जाणे. त्यामुळे बहुतेक काळ व्यर्थ गेला आणि म्हणून या लोकातला हा निष्काम कर्मयोग बुडाला. तोच हा योग अर्जुना आम्ही तुला आज खरोखर सांगितला. याविषयी संशय ठेवू नकोस. हा योग म्हणजे माझ्या जीवाची अगदी गुप्त गोष्ट आहे, पण ती तुझ्यापासून कशी चोरून ठेवू? कारण तू माझा अगदी लाडका आहेस. अर्जुना, तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा व सख्याची जीवनकला आहेस. अर्जुना, तू निकट संबंधाचे ठिकाण आहेस. तुझा व माझा संबंध अगदी निकटचा आहे. यावेळी तुझी फसवणूक कशी करावी? जरी आम्ही युद्धाला सज्ज झालो आहोत तरी क्षणभर ते बाजूला ठेवून या गडबडीचाही विचार मनात न आणता प्रथम तुझे अज्ञान घालवून टाकले पाहिजे. तेव्हा अर्जुन म्हणाला, कृपानिधे श्रीकृष्णा, बरा पहा बरे, आई आपल्या मुलावर ममता करते यात नवल ते काय? संसार तापाने थकलेल्याची तू सावली आहेस, अनाथ जीवांची आई आहेस. आम्हाला तर केवळ तुझ्या कृपेनेच जन्मास घातले आहे. देवा, आईने एखाद्या पांगळ्या मुलाला जन्म दिला तर जन्मापासून त्याचा त्रास तिला काढावा लागतो. तोच प्रकार येथे आहे. या तुझ्या गोष्टी तुझ्यासमोर काय बोलाव्यात? आता मी जे काही विचारीन त्याकडे चांगले चित्त दे. त्याचप्रमाणे देवा, माझ्या या एका बोलाचा मुळीच राग धरू नकोस. अनंता, पूर्वीची गोष्ट म्हणून जी तू मला सांगितलीस ती क्षणभर माझ्या मनाला पटतच नाही. पहा, तो विवस्वत म्हणजे कोण हे वाडवडिलांना सुद्धा ठाऊक नाही, तर तू त्याला उपदेश केलास हे कसे बरे शक्य आहे?
तो तर फार पूर्वीच्या काळचा असे ऐकतो आणि तू श्रीकृष्ण तर आजच्या काळचा. म्हणून हे देवा, तुझे बोलणे विसंगत आहे. तसेच देवा, तुझे चरित्र मला कसे काय कळणार? तेव्हा हे एकदम खोटे तरी कसे म्हणावे? पण तू या सूर्याला उपदेश कसा केलास हीच सगळी हकीकत मला पटेल अशी सांग. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, जेव्हा तो विवस्वान होता तेव्हा आम्ही नव्हतो अशी जर तुझ्या चित्ताला भ्रांती झाली आहे तरी अरे तुला हे माहीत नाही की आतापर्यंत तुमचे व आमचे कितीतरी जन्म होऊन गेलेले आहेत, पण तुला त्या जन्मांची आठवण नाही. ज्या ज्यावेळी जे जे रूप घेऊन आम्ही अवतरलो ते ते सगळे जन्म अर्जुना मला आठवतात. म्हणून मला मागचे सगळे आठवते. मी जन्मरहित आहे, पण मायेच्या योगाने जन्म घेतो. माझा अविनाशपणा तर नाहीसा होत नाही, पण जन्माला येणे व जाणे ही जी एक क्रिया माझ्या संबंधाने दिसते ती माझ्या ठिकाणी मायेच्या योगाने भासते. माझे स्वातंत्र्य तर बिघडतच नाही, परंतु मी कर्माधीन आहे असे जे दिसते ते भ्रांत बुद्धी असली तरच दिसते, एरवी दिसत नाही. किंवा एकाच वस्तूची दोन रूपे दिसतात, पण ती केवळ आरशाच्या योगाने दिसतात. एरवी त्या मूळ वस्तूचा विचार केला तर तिला दुसरे रूप आहे काय? तसा अर्जुना, मी निराकारच आहे, पण मायेचा जेव्हा आश्रय करतो तेव्हा काही विशेष कार्यासाठी मी सगुण रूपाच्या वेशात नटतो. कारण की जेवढे म्हणून धर्म आहेत तेवढ्या सर्वांचे प्रत्येक युगात मी रक्षण करावे असा क्रम स्वभावतःच चालत आलेला आहे. म्हणून ज्या वेळेला अधर्म हा धर्माचा पराभव करतो त्यावेळेला मी आपला जन्मरहितपणा बाजूला ठेवतो व आपले अव्यक्तपणही मनात आणत नाही. तर मंडळी, दुसऱ्या भागासाठी म्हणजेच भाग दुसरा ओवी संख्या 51 ते 100 यासाठी पुढील भाग म्हणजे दुसरा भाग जरूर पहा. धन्यवाद.